नमस्कार, Lok Pravah न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
करण्यासाठी जीवाचं रान करणार, आपने केला निर्धार. सोलापूर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम आदमी पार्टीच्या वतीने इंडिया आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना जाहीर पाठिंबा देण्यात आला. ही निवडणूक देशाचे संविधान आणि लोकशाही रक्षणासाठी महत्त्वाची निवडणूक आहे. त्यामुळे केंद्रातील हुकुमशाहीच्या विरोधातील हा लढा लढण्यासाठीच सोलापुरात आम आदमी पार्टीने इंडिया आघाडीला पाठिंबा दिला असल्याचे मत आपचे जिल्हाध्यक्ष महादेव मोरे पाटील यांनी व्यक्त केले. इंडिया आघाडीकडून सोलापुरात प्रणिती शिंदे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्या पार्श्वभूमीवर सोमवारी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या उपस्थितीत आम आदमी पार्टीनेही आपला पाठिंबा जाहीर केला. यावेळी जिल्हाध्यक्ष पाटील म्हणाले, संविधानाच्या संवर्धनासाठी आपचे सर्व कार्यकर्ते आपल्या जीवाचे रान करून काँग्रेस आणि INDI आघाडीच्या उमेदवार प्रणितीताई शिंदे यांना जास्तीत जास्त मताधिक्य मिळवून देण्यासाठी प्रचारात उतरणार आहेत. देशात जाती धर्मामध्ये विष पेरण्याचे काम सुरू आहे. माझ्या समाजामध्ये तेढ निर्माण केली जात आहे. तसेच देशाची लोकशाही धोक्यात आली आहे. त्यामुळे ह्या हुकुमशाहीला सत्तेतून खाली खेचण्यासाठी इंडिया आघाडीचे हात बळकट करायचे आहेत. म्हणूनच आपने प्रणिती शिंदे यांना पाठिंबा दिला आहे. या पाठिंब्याच्या कार्यक्रमावेळी जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट खतीब वकील, शहराध्यक्ष निहाल किरणनळी, उपाध्यक्ष निलेश संगेपांग, महासचिव मल्लिकार्जुन पिलगेरी, जिल्हा महासचिव सतीश लोंढे पाटील, शहर खजिनदार सुचित्रा वाघमारे, जिल्हा प्रवक्ते बंडू मोरे, उपाध्यक्ष प्राजक्ता चंदन, अनिल वाले, प्रमोद अवताडे, बसवराज सारंगमठ, रविकांत शिरगिरे, आनंद जाधव, अजय दारळू, अल्ताफ तांबोळी, आकाश गायकवाड, प्रसाद बाबानगरे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
खरं तर आज रोजी आपल्या भारत देशाचे माजी गृहमंत्री तथा देशाचे माजी मुख्यमंत्री असे अनेक पदं, म्हणजे सांगता सांगता पदं माझ्या तोंडून संपणार नाहीत एवढ्या पदांवर त्यांनी शिंदे साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं कार्य केलेलं आहे. असे आपले सोलापूरचे देशाचे लाडके नेते सुशीलकुमार शिंदे साहेबांनी आज आम आदमी पार्टीला त्यांचा महत्त्वाच्या वेळातून वेळ काढून वेळ दिला आणि हा वेळ निश्चितच भारतीय लोकशाहीच्या दृष्टीनं, संविधानाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा आहे. कारण आज आपलं संविधान ज्या अडचणीतून जात आहे, आज आपल्या लोकशाही ज्या अडचणीत सापडलेलं आहे, त्या अडचणीच्या तावडीतून आपल्याला कुठेतरी लोकशाहीला वाचवायचं आहे. त्यासाठी आपण आज सगळेजण एकत्र आलेलो आहोत. इंडिया आघाडीच्या माध्यमातून आपण सोलापूरमध्ये असेल, महाराष्ट्रात असेल, देशात असेल, संपूर्णपणे पहिल्यासारखं सुजलाम सुफलाम आणि एक बंधुत्वाचं नातं जे आपल्या सर्व धर्मसमभाव होता त्या पद्धतीचं नातं परत आपल्याला तयार करायचं आहे. आज जो द्वेष तयार केला जातोय जाणीवपूर्वक धर्माधर्मामध्ये, त्याला कुठेतरी हाणून पाडून चांगल्या पद्धतीचं पुन्हा एकदा आपल्याला जीवन जगण्यासाठी देशामध्ये सर्व जनतेला उभं करून द्यायचं. त्यामुळे माझी साहेबांना त्यांनी वेळ दिल्याबद्दल आम आदमी पार्टीच्या वतीने मी त्यांचा आभार मानतो आणि येणाऱ्या काळात संविधान वाचवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी आम आदमी पार्टीचा एक एक कार्यकर्ता जीवाचं रान करून आपल्या रक्त सांडलं तरी चालेल, पण या काळामध्ये आम्ही सगळेजण आपल्या सोबत आहोत आणि इंडिया आघाडीच्या माध्यमातून आपण ताईंना सर्वात जास्त मताधिक्याने निवडून आणण्यासाठी आपण आपल्या जीवाचं रान करू. धन्यवाद.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी Lok Pravah न्यूज. हाक तुमची साथ आमची.